नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत 2000पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत. त्या भरती प्रक्रियेसंदर्भातली लवकरच अपडेट येऊ शकते. जी जाहिरात आहे ती लवकरच जाहीर केली जाऊ शकते. यामध्ये पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये महापालिकेमध्ये रिक्त पदांची संख्या ही तब्बल 2288पर्यंत पोचली आहे. 2025मध्ये आणखी बरेच अधिकारी आणि कर्मचारी निवृत्त होत आहेत. काही विभाग निवृत्तांवर सुरू आहेत. त्यातच कंत्राटी कर्मचारी अधिकाऱ्यांची संख्याही झपाट्याने वाढू लागली. कायमस्वरूपी कर्मचारी भरतीत अनेक विघ्न येत आहेत. हे विशेष यामध्ये सध्या पदांसाठी बिंदुनामावली तयार केली जात आहे. सध्या बिंदुनामावली करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एप्रिलमध्येच भरती प्रक्रिया राबवण्यात येईल असे सूत्रांनी सांगितले आहे. महत्त्वाची आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे. पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत बिंदुनामावली तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. ज्या रिक्त जागा आहेत या प्रत्येक विभागाने मागवल्या जात आहेत आणि रिक्त जागांची जी माहिती आहे ही डिटेलमध्ये चेक करून बिंदुनामावली तयार करून याला मंजुरी घेऊन या भरती प्रक्रिया जी आहे छत्रपती संभाजीनगर अंतर्गत यासाठी एप्रिलमध्येच ही भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. म्हणजेच मार्चमध्येच जी जाहिरात आहे भरती प्रक्रियेची येऊ शकते. यामध्ये पाहू शकता प्रत्येक वर्गाने आहे जे रिक्त पदांची संख्या यामध्ये मंजूर जे आहे मंजूर, त्याचबरोबर भरलेली आणि रिक्त पदांची संख्या जाहीर करण्यात आली आहे. वर्ग 1 मध्ये पाहू शकता 143 मंजूर पदे, 34 भरलेत तर 109 रिक्त जागा आहेत. यानंतर 122 मंजूर पदे आहेत, भरलेली पदे 24 आणि 98 रिक्त पदे आहेत. यानंतर वर्ग 3 संवर्गामध्ये 1659 मंजूर पदे आहेत, 543 पदे भरलेली आहेत आणि 1116 पदे जी आहेत रिक्त पदे आहेत या संवर्गांमध्ये. चौथं पाहू शकता 3280 एकूण मंजूर पदे, यामध्ये भरलेली पदे 2316 इतकी आहेत आणि 965 पदे ही वर्ग 4 संवर्गांमध्ये रिक्त आहेत. असे एकूण 5204 एकूण मंजूर पदे, 2117 भरलेली पदे आहेत आणि 2288 इतकी पदे रिक्त आहेत छत्रपती संभाजीनगर भरती अंतर्गत. तर पाहू शकता 100 दिवसाची जी भरती प्रक्रिया जी महाराष्ट्र सरकारद्वारे राबवण्यात येणार आहे, 100 मिशन जे आहे या 100 मिशन अंतर्गत हे भरती प्रक्रिया प्रत्येक महानगरपालिकेमध्ये राबवण्यात येणार आहे. यामध्ये नागपूर महानगरपालिकेची जाहिरात या अगोदर आलेली आहे. पनवेल महानगरपालिका भरती प्रक्रिया सुरू आहे, झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. BMCची सुद्धा पाहू शकता भरती प्रक्रिया सुरू आहे, याचा निकाल लवकरच जाहीर केला जाईल. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूर महानगरपालिकासुद्धा बिंदू नामावली तयार करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे कोल्हापूर महानगरपालिकासुद्धा भरती प्रक्रिया लवकरच राबवण्यात येईल. याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे खुशखबर, चांगल्या पद्धतीचे अपडेट, 2000पेक्षा जास्त जागांसाठीची भरती प्रक्रिया छत्रपती संभाजीनगर अंतर्गत राबवण्यात येईल. आणि यानुसार पाहू शकता प्रत्येक संवर्गानिहाय जे रिक्त जागा आहेत यामध्ये डिटेलमध्ये विस्तारित बिंदू नामावली अपडेट करून त्या संदर्भातल्या रिक्त जागांची माहिती विभागानिहाय जारी केली जाईल. लवकरच ही अपडेट प्राप्त होईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.